नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. पेन्शन योजनेत सुधारणा केल्यानंतर आता सरकार ही प्रलंबित मागणी देखील पूर्ण करणार. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. भारतात येत्या काही दिवसात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका रंगणार आहेत. मार्चपासून आचारसंहिता लागू होणार असे संकेतही मिळत आहे. आणि विशेष बाब अशी की लोकसभेच्या निवडणुका झाल्या की लगेच विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत. आता अशा परिस्थितीत वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकारच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील आता सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जुनी पेन्शन योजनेसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी शिंदे सरकारने एक मोठा निर्णय घेत राष्ट्रीय पेन्शन योजनेत बदल केले आहे. 17 लाखाहून अधिक राज्य कर्मचाऱ्यांना आता सेवानिवृत्तीनंतर 50% एवढे निवृत्तीवेतन दिले जाणार आहे. तसेच महागाई भत्ता वाढीचा लाभही मिळणार आहे. यासोबतच कौटुंबिक निवृत्ती वेतन म्हणून निवृत्ती वेतनाच्या 60% एवढी रक्कमही दिली जाणार असून यावर महागाई भत्ता वाढीचाही लाभ मिळणार आहे. दरम्यान शिंदे सरकारकडून सुधारित पेन्शन योजना लागू झाल्यानंतर आता कर्मचाऱ्यांची आणखी एक प्रलंबित मागणी पूर्ण केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. शिंदे सरकार लवकरच राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवू शकते. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. यामुळे आता यामध्ये आणखी 2 वर्षाची वाढ करण्याची मागणी होत आहे. आणि विशेष म्हणजे याबाबत शिंदे सरकार सकारात्मक असून यावर आता लवकरच सकारात्मक निर्णय होणार असल्याचेही म्हटले जात आहे. मात्र शासनाच्या या निर्णयाला विरोधी पक्षाच्या काही नेत्यांच्या माध्यमातून विरोध दर्शविण्यात आलेला आहे. यामुळे आता नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतचे विधेयक मांडले गेले नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.